श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात वर्षभरात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. यातील महत्त्वाच्या उत्सवांपैकी एक म्हणजे होळी. सध्या मार्च महिना सुरू असून हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या महिन्यात महाशिवरात्री ते होळी असे अनेक प्रमुख व्रत उत्सव साजरे होत आहे. तर येत्या चोवीस मार्चला होळी आहे. या होळीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. माता लक्ष्मीचा देखील आपल्या घरामध्ये वास होत असतो. भरपूर वेळा आपल्याला आर्थिक टंचाई ही जाणवत असते. पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा भरपूर मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा पैसा हा मिळत नाही. मग आपले देखील मन नाराज होत असते. मग काय करावे आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तर होळीच्या दिवशी मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे की जो सर्वांनी होळीच्या दिवशी आवर्जून करावा. आपले आजी आजोबा देखील आपल्याला हा उपाय सांगत असायचे, पण आपण कधी त्यांच्याकडे लक्ष दिले नाही किंवा आपण त्या गोष्टींचा विचार केला नाही. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्याला होळीच्या दिवशी अगदी सकाळीच उठायचे आहे. तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा नेहमी फलदायी ठरत असते. तर चोवीस मार्चला आपण जेव्हा आंघोळ करत असतो तेव्हा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायची आहे. तसेच दोन थेंब गंगाजल देखील टाकायचे आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो. तसेच माता लक्ष्मी देखील हळदीकडे आकर्षित होत असते आणि आपला जर गुरुग्रह बळकट असेल तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच गंगाजल हे आवर्जून टाकावे, कारण की आपल्याला पवित्र नद्यामध्ये स्नान करणे शक्य होत नाही. त्यामुळे घरीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकायचे आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे. गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. घरातील अगदी छोटं बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या दोन वस्तू आवर्जून टाकायच्या आहे. हिंदू धर्मात वेगवेगळ्या देवी देवतांची वेगवेगळ्या प्रकारे पूजा केली जाते. त्यासाठी वेगवेगळं साहित्यही वापरलं जातं. पूजेसाठी अनेक फुलं आणि पानं वापरली जातात जी शुभ मानली जातात. धार्मिक मान्यतेनुसार आंबा हे हनुमानजीचे आवडते फळ आहे. कोणतीही पूजा करताना आंबा आणि आंब्याची पाने वापरली की तिथं हनुमानजीची विशेष कृपा राहते असे मानले जाते. त्या ठिकाणी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा पडत नाही. वाईट शक्ती शुभ कार्यात अडथळा आणू शकत नाही. तसेच हे आंब्याच्या पानांचे तोरण जर दरवाजावरती असेल तर नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती घराच्या बाहेरच राहते. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येते.
तसेच या आंब्याच्या पानांच्या तोरणामुळे मुलांची देखील आपल्या प्रगती होत असते. मग होळीच्या दिवशी आंब्याच्या पानांचे तोरण कसे बनवावे? तर आता आपल्याला यासाठी अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. आंब्याची पाने घेताना ती कुठेही तुटलेली नसावी किंवा त्याला मध्ये होल छिद्र नसावं अशी आंब्याची पाने आपल्याला अकरा पाने घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला अकरा सफेद फुले घ्यायची आहे. मग सफेद फुलांमध्ये तुम्ही सफेद शेवंतीची फुले घेतली तरी पण चालेल. आता आंब्याची पाने घेतल्यावरती ती प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्ही होळीच्या दिवशी जरी आंब्याची पाने आणली किंवा अगोदरच्या दिवशी जरी आणून ठेवली तरी पण चालते. आंब्याची पाने धुताना जर तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजलाच्या पाण्याने तुम्ही ही पाने धुवून घेऊ शकता आणि गंगाजल नसेल तर शुद्ध जलाने आंब्याची पाने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही शुद्ध जल टाकलं तरी पण चालेल. आपल्याला ओल्या कुंकवाने प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे. जेव्हा आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा आपण स्वस्तिक हे काढतच असतो. तसेच आंब्याच्या पानांचं तोरण देखील बनवत असतो. प्रत्येक आंब्याच्या पानावरती स्वस्तिक काढल्यानंतर जे काही सफेद फुले आहे प्रत्येक सफेद फुलावरती आपल्याला हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे तोरण बनवायचं आहे. मग अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुले एका दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारचं तोरण आपल्याला दरवाजावरती लावायचं आहे. आपण जेव्हा दरवाजावरती हे तोरण लावत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी हे केल्याने माझं सर्व काही व्यवस्थितच होणार आहे. भरपूर वेळा आपण विचार करतो की हा उपाय केल्याने खरंच काही होईल का किंवा माझ्याच बाबतीत असे का होत असते. तर मनामध्ये जर सकारात्मकता असेल तर आपण जो काही उपाय करतो, जी काही सेवा करतो ती सेवा नेहमी फलदायी ठरतच असते. आपण आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजावरती लावताना आपल्याला अकरा वेळा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मी समोर बसून आपल्याला माता लक्ष्मीला सांगायचे आहे की माझ्या घरातील अडचणी अडथळे हे दूर होऊ दे, आर्थिक टंचाई जी काही आहे ती दूर होऊ दे. त्यासाठी तुम्ही मनोकामना करायची आहे. तुम्ही तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना देखील करू शकता. तसेच जेव्हा आपण हे आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजावरती लावत असतो तेव्हा दरवाजाच्या बाहेर देखील आपल्याला अडगळ नाही पाहिजे. म्हणजे दरवाजाच्या बाहेर आपण चप्पलही ठेवायची नाही. तुम्ही एका साईडला चप्पल ठेवू शकता पण दरवाजाच्या मध्ये चप्पल ठेवायची नाही, कारण की माता लक्ष्मी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये येत असते असे म्हणतात. आणि जर आपल्या घराच्या बाहेर अस्वच्छता असेल तर माता लक्ष्मी तिथूनच निघून जाते. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच तुम्ही जर फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर आपल्याला एका बॉटलमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे.
अशा प्रकारचं पाणी आपल्याला घराच्या बाहेर स्प्रे करायचं आहे किंवा तुम्ही अशा प्रकारच्या पाण्याचा सडा देखील बाहेर टाकू शकता. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. भरपूर वेळा आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता असते ती आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रवेश करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या पतीवरती पडत असतो. मग आपल्या घराची प्रगती कुठेतरी खुंटत असते. मग ही नकारात्मकता दूर होण्यासाठी तुम्ही दरवाजावरती जर हा उपाय केला आणि माता लक्ष्मीचे नामस्मरण केले तर आपल्या घरामध्ये देखील सकारात्मकता राहील व आपली जी काही आर्थिक टंचाईची समस्या आहे किंवा इतर काही अडचणी अडथळे आहे ते देखील दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.